बारा जुलै दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्रातील कोणकोणत्या जिल्ह्यातून पावसाची उघडीप होणार आहे आणि कोणत्या ठिकाणी पाऊस कायम राहणार आहे याचा संपूर्ण हवामान अंदाज छत्तीस जिल्ह्यांचा व्यवस्थित आणि अचूक पाहणार आहोत. हा हवामान अंदाज आपण जगातील संपूर्ण वेबसाईटचा वापर करून आणि भारत शासनाचा जो काही I am D विभाग आहे या संपूर्णांचा संपूर्ण वेबसाईटचा निष्कर्ष काढून मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहे. हा हवामान अंदाज या चॅनलवरचा नव्वद ते पंच्याण्णव टक्के अचूक ठरतो, याची तुम्ही पडताळणीसुद्धा घेऊन पाहू शकता. जर योग्य ठरला तर चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करून ठेवा. धन्यवाद. आपण चालू करूया. जो काही कोकण विभाग आहे या ठिकाणी रत्नागिरी जिल्ह्यात संध्याकाळपासून ठळक पावसाची शक्यता, दिवसभर मात्र ठिबकदार पाऊस राहणार आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यात संध्याकाळी आणि रात्री पावसाने जोर धरणार आहे आणि दिवसभर मात्र या ठिकाणी सुद्धा ठिबकदार पाऊस राहणार आहे. रायगड या ठिकाणी रात्रभर हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज आहे. मध्यांतरानंतर ढगाळ वातावरण सुद्धा पाहायला मिळणार आहे. ठाणे जिल्ह्यात संध्याकाळी आणि रात्री पाऊस, दिवसभरात ढगाळ वातावरण. मुंबई शहर आणि उपनगर या ठिकाणी ठिबकदार पाऊस हा संध्याकाळी असणार आहे. दिवसभर मात्र कुठल्याही स्वरूपाचा पाऊस नसून ढगाळ वातावरण राहणार आहे. या ठिकाणी नंतर आपण नाशिक विभागातील संपूर्ण जिल्ह्यांचा आढावा घेणार आहोत. नाशिक जिल्ह्यात सकाळी दहा ते अकरा वाजता लहान मध्यम शॉवर्स आपल्याला पाहायला मिळतील आणि संध्याकाळी मात्र चार ते सहा वाजता आपल्याला मुसळधार जोरदार स्वरूपाचा नाशिक जिल्ह्यामध्ये पाऊस पाहायला मिळणार आहे बारा जुलै रोजी. जळगाव या ठिकाणी I am D आणि आर एम सीच्या अंदाजानुसार मध्यम ते हलका पाऊस संभव, विशेष करून संध्याकाळी. धुळे या ठिकाणी आसपासच्या पावसाळी क्षेत्रात हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता आहे. नंदुरबार या ठिकाणी I M D R M सीच्या येलो अलर्ट अंतर्गत हलका ते मध्यम पाऊस, तुफान किंवा विजांचा सुद्धा संभव आहे. अहिल्यानगर या ठिकाणी नाशिक दिशेनुसार थोडं ढगाळ वातावरण, हलका पाऊस पडण्याची शक्यता आहे. नंतर आपण पुढे पुणे विभागातील संपूर्ण जिल्ह्यांचा आढावा घेऊ. पुणे या ठिकाणी पुणे जिल्ह्यामध्ये ऑरेंज अलर्ट पुणे, कोल्हापूर, सातारा या जिल्ह्यासाठी चौदा ते सत्तावीस जुलै दरम्यान मध्यम ते जोरदार पावसाचा इशारा जारी आहे. इतर जिल्हे जे काही सांगली, सोलापूर आहेत या ठिकाणी हलका ते मध्यम पावसाची शक्यता आहे, परंतु कोणताही विशेष अलर्ट नाही. I am डीच्या सामान्य मान्सून फॉरकास्ट अंतर्गत हे जिल्हे येतात. नंतर पुणे विभागात पाच जिल्हे आहेत, त्यापैकी पुणे, सातारा, कोल्हापूर या तीन जिल्ह्यासाठी ऑरेंज अलर्ट, जोरदार पावसाची शक्यता आहे. सांगली व सोलापूरमध्ये हलका ते मध्यम आणि ढगाळ वातावरण, किंचित शॉ शॉवरचे सुद्धा या ठिकाणी प्रमाण आपल्याला पाहायला मिळणार आहे. नंतर आपण जो काही पुढील विभाग आहे या ठिकाणी मराठवाड्यामधील पाहणार आहोत. मराठवाड्यामध्ये छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी दुपारी दोन ते तीन वाजता मध्यम ते हलका पाऊस अपेक्षित आहे. या ठिकाणी ढगा ढगाळ वातावरण, काही वेळा शॉवर सुद्धा संभव आहेत. बीड या जिल्ह्यात हलका ते मध्यम पाऊस दिवसभर राहणार आहे. जालना या ठिकाणी दुपारी आणि संध्याकाळी मध्यम पाऊस. जो काही धाराशिव जिल्हा या ठिकाणी हलक्या स्वरूपात ढगाळ वातावरण आणि ठिबक ठिबकदार पावसाचा अंदाज आहे. नांदेड या ठिकाणी काही भागात मध्यम पावसाची शक्यता आहे. लातूर या ठिकाणी हलका तो धीम्या पावसाचा अंदाज आहे. परभणी या ठिकाणी हलका ते मध्यम शॉवर्स पडणार आहेत.
हिंगोली या ठिकाणी मध्यम ते ठिबकदार पाऊस आहे. I am D व इतर संकेतस्थळाच्या एकत्रित अंदाजानुसार मराठवाड्यातील जिल्ह्यांना हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे. जालना व छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी येलो अलर्ट जारी आहे. मध्यम पावसाचा या ठिकाणी इशारा आहे. नंतर आपण पुढील अमरावती विभागातील जिल्हे पाहणार आहोत. अमरावती आणि जो काही नागपूर विभाग आहे या ठिकाणी अमरावती या ठिकाणी सकाळी हलका आणि संध्याकाळी शावर एक दोन ठिकाणी ढगाळ वातावरण राहणार आहे. या ठिकाणी येलो अलर्ट पाऊस जारी केलेला I am डीने. मध्यम पाऊस आणि विजा वादळाची सुद्धा शक्यता आहे. यवतमाळ जिल्ह्यात सकाळी हलका पाऊस, दुपारी थंडगार शॉवर्स पडणार आहेत. वाशिम जिल्ह्यात दिवसात लहान मध्यम शॉवरचा अंदाज आहे. बुलढाणा या ठिकाणी सकाळी थोडा पाऊस, दुपारपर्यंत ढगाळ वातावरण आहे. या ठिकाणी येलो अलर्ट जारी आहे. चंद्रपूर जिल्ह्यात सकाळपासून ढगाळ वातावरण, दुपारी मध्यम ते जोरदार पावसाची सुद्धा शक्यता आहे. नंतर गडचिरोली या जिल्ह्यामध्ये गडचिरोली सकाळी ढगाळ वातावरण, दुपारी शॉक शॉवर्स दरम्यान दमदार पाऊस सुद्धा गडचिरोली या ठिकाणी पडू शकतो. गडचिरोली या ठिकाणी ऑरेंज अलर्ट आहे. चंद्रपूर, गडचिरोली, नागपूर, वर्धा या ठिकाणी मो मुसळधार आणि खूप अतिमुसळधार सुद्धा पाऊस पडण्याची शक्यता आहे. नागपूर, गडचिरोली, चंद्रपूर, वर्धा या पूर्व विदर्भातील या जिल्ह्यामध्ये बारा जुलै दोन हजार पंचवीस रोजी भरपूर पाऊस पडणार आहे आणि असा हवामान अंदाज लक्षात घ्यायचा आहे. धन्यवाद.